नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पांगरी येथील उड्डाणपूल नासिक रोड येथील खांब पद्धतीने बनवण्याची पांगरीकरांची मागणी. सिन्नर तालुक्यातील पांगरी या गावातून सिन्नर शिर्डी हा महामार्ग जात आहे. या महामार्गावर पांगरी गावात उड्डाणपुलाचे काम बऱ्याच दिवसापासून बंद आहे. या ठिकाणावरून जाणारी येणारी वाहनांकडून शासनाच्या वतीने टोल वसुली सुद्धा केली जात असून हा पूल मात्र अद्यापही वाहतुकीला बनवण्यात आलेला नाही. मात्र येथील पूल हा भराव पद्धतीने बनवण्याचा शासनाचा डाव आहे. मात्र हा डाव कदापि पांगरीकर सहन करणार नाही, कारण पांगरीकरांनी या पुलामुळे मोठ्या प्रमाणात ती छोटे मोठे व्यवसाय बंद करून उपासमारीची वेळ आणलेली आहे. त्यामुळे येथून जाणारा पूल खांब पद्धतीनेच व्हावा. शासनाने तसा पूल न बनवल्यास येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब बैरागी हे उपोषणास बसणार असल्याने त्यांनी सांगितले. त्याप्रमाणे पावसाच्या दिवसात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाण्याचा डोस असलेला आहे. यामधून वाहनधारकांनी कसे यायचे जायचे व सर्वसामान्य नागरिकांनी कसा प्रवास करायचा असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्वरित या गोष्टीचा विचार करून खांब पद्धतीचा पूल त्वरित उभारण्यात यावा अशी मागणी पांगरकरांनी केली आहे. RV22 न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.
महामार्गावर आज इथं पांगरी बुद्रुक इथे संपूर्ण महामार्गाचे काम चालू झालेले आहे. टोल नाका चालू झालेला आहे, टोल वसुली बी मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. परंतु आज इथं पांगरीचं उड्डाण पुलाचं काम हे अर्धवट राहिलेलं आहे. इथे रोज काही ना काही किरकोळ अपघात घडत्या. आज इथं पावसामुळं कमीत कमी आज पाणी तरी जिरून गेलं, काही आम्ही तिकडे साईडला काढून दिलं तरी आज तिथं मग 10-10 फूट पाण्याचं इथं पाणी साचलेलं असतं. तरी लवकरात लवकर या रस्त्याचं काम नाशिक रोडच्या पुलासारखा उड्डाण पुलासारखा करून आणि खांबाचा पूल तयार करून हे दोन्ही बाजूनी जे विस्थापित झालेलं आहे पांगरी गाव, या पांगरी गावाला न्याय मिळवून द्यावा. शासनाने आता इथे भरावाच्या पुलाची तयारी चालू केलेली आहे, पण माझं शासनाला सांगणं आहे का कुठल्याही परिस्थितीत पांगरीमध्ये भरावाचा पूल होऊन देणार नाही. पांगरीमध्ये पूल होणार तर फक्त खांबाचाच पूल होणार, कारण पांगरी हे गाव रस्त्याच्या दोन्ही बाजूने विस्थापित झालेलं आहे. शेजारी शाळा आहे, शाळेतल्या विद्यार्थ्यांचे बी हाल चालू आहे. पाऊस आला तर पावसानं हाल होत्या, ऊन पडलं तर सगळे धूळ शाळेमध्ये जाती. शेजारी स्मशानभूमी आहे, अक्षरशः त्या बॉड्या घेऊन चाललेले पडलेले इथं, इतका डाऊन आहे इथं तयार झालेला. तरी शासनाने लवकरात लवकर पांगरीच्या उड्डाण पुलाचा मार्ग काम मार्गी लावावं, अन्यथा इथं मोठ्या उग्र पद्धतीचं आंदोलन करण्यात येईल.
रस्त्यामुळे जी होणारी अडचण आहे याकडे शासनाने त्वरित लक्ष देऊन लवकरात लवकर त्यांना यातून मुक्त करावं. इथं तसं भराव्याचा पूल करतायत, परंतु भराव्याचा पूल न होता इथं दोन बाजूला गाव असल्यामुळे त्याच गावाच्या वहिवाटीला अडचणीचा निर्माण होतो. म्हणून या ठिकाणी खांबाचा पूल टाकून गावकऱ्यांना सहकार्य करावं ही शासनाला विनंती.